Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी breaking_news इंदापूर तालुक्यातील कळंब घोडके वस्ती प्रभाग क्रमांक तीन या ठिकाणी इंदापूर तालुक्याचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांनी वाटप केलेल्या साड्या महिलांनी चक्क रस्त्यावरती फेकून दिलेल्या आहेत. आमदार दत्तात्रय भरणे यांनी गेल्या काही दिवसामध्ये इंदापूर तालुक्यातील महिलांना पैठणी वाटप केल्याच्या बातम्या आपण पाहिल्या होत्या. त्या साड्या ज्या आहेत त्या चक्क महिलांनी रस्त्यावरती फेकत आपल्या व्यथा मांडलेल्या आहेत. सुमित घोडके, दत्ता बनसोडे, यशवर्धन मोरे, वैभव धाईंजे या कार्यकर्त्यांच्या समवेत ग्रामस्थ व इतर महिलांनी एकत्रित येऊन साड्या रस्त्यावर फेकत आमदार दत्तात्रय भरणे यांनी केलेल्या कामाच्या संदर्भात आपल्या व्यथा व्यक्त केल्या.
कशामुळे काय?
आम्हाला ही साड्या नको आहे, ते आमचे लेकरं बाळ कामाला नाही, ती नवरा दारुडा आहे, चार पोर आहे ती, मला अजिबात ही साडी घेणार नाही.
आणि आमच्याकडे लाईट सुद्धा नाही, रस्ता रस्ता कच्चा केलेला आहे,
आमच्याकडे जागा नाही,
कचरा कुंडी नाही.
लाडक्या बहिणीचं दीड हजार आहे, तर पासष्ट वर्षाच्या पुढील का नाही? आम्हाला साडी नको.
सर्व महिला आहेत ना, सगळे घोडके वस्तीवर राहणारे आहोत. त्या महिलांना जाण्यासाठी कच्चा रस्ता आहे. गार्डन ती पवार वस्तीपर्यंत रस्ता नाही, एकदम कच्चा आहे. आमची लहान मुलं शाळेला जाते सायकलवरनं घसरतात किंवा आमची सर्व जाणारी ते सुद्धा घसरतात. आमच्या इथले एक व्यक्ती घसरलेला आहे तिथं. आणि लाईट नाही मेन म्हणजे, आणि आम्हाला कचरा कचरा कुंडी सुद्धा नाही. आणि आम्ही तीन वेळा सरपंचाला फोन केलता की आम्हाला लाईट नाही, लाईट लावून द्या, तरी त्यांनी आमच्या कानडोळा मात्र केलेला आहे.
करेक्ट करेक्ट ओके झालं. बोलतो आता पुरी, तू बोल.
लाडक्या बहिणीचं पासष्ट वर्षाच्या पुढे का पैसे नाही? तर आम्ही सावत्र बहीण आहे का? आम्हाला साडी नको. आमच्या दारात साप निघत्यात. आठ दहा महिने झालं आम्ही लाईट बसवा म्हणून सांगितलं. शेवटी वायरमनाला पदरचा बल्ब आणून देतो म्हणलं तर वायरमन म्हणले की आमचा अधिकार नाही, तुम्ही सरपंचाला भेटा. सरपंच काय अजूनपर्यंत आलेले नाहीत आमच्याकडे. आम्हाला लाईट पाहिजे, पाणी पाहिजे, रस्ता पाहिजे. आमच्या मुलांना कामं नाही, ती काम सुद्धा पाहिजे. आम्ही कसं तरी अर्धी भाकरी खाऊन पोट भरतोय. आमचं आता ह्या कामासाठी आमचं कामाचं खाडं सुद्धा करून बसलोय.
रात्री आचारसंहिता असताना सुद्धा तुम्ही ह्या साड्या आणून दिल्या आणि मताचा म- साड्यांचा आमिष दाखवून तुम्ही मत मागताय आणि लोकांना हे म- आमिष दाखवून तुम्ही मत मागताय, पण विकास कुठे आहे? इथल्या आमच्या वस्तीवर रस्ते नाहीत, आमच्या इथल्या मुलांना काही कामं नाही, नोकरी नाही आणि ह्याच्यामध्ये तुम्ही दाखवले ह्याच्यात गोडके
सर्विस नाही, काम नाही, धंदा नाही तर.
नावच नाही आपलं.
वस्तीचा उल्लेखच नाही आणि तुम्ही काय विकास केलाय मग इथं? काहीच नाही, इथं विकासच केलेला नाही तुम्ही आणि फक्त नाव सांगितलं आणि इथल्या बायकांना आमिष दाखवून तुम्ही फक्त मतं गोळा करताय, बस, दुसरं काहीच नाही.
सुमित बोला.
आत्तापर्यंत एवढे दिवस झाले सरपंचाला सांगून देखील आपल्या घरा गोरखी वस्तीमध्ये, दलित वस्तीमध्ये लाईटीचं प्रकरण केलेलं नाही. लाईट वर कितीतरी वर्षापासून बंद आहे, परंतु बरेच लोकांनी कंप्लेंट देऊन देखील त्यांनी आपल्या लाईटचं क लाईटवर लक्ष दिले नाही. आणि या ठिकाणी पाणी रस्त्यावर आहे, पाणी रस्त्यावर कपडे धुतात, त्याच्या सगळी सोय केलेली नाही. या ठिकाणी कचरा कुंडी नाही, कचरा कुठे टाकायचा, कुणाच्या दारात टाकायचा, हा प्रश्न निर्माण होतो. तरी या ठिकाणी लक्ष द्यावं आणि जा- वाटलेल्या साड्या आहेत त्या ठिकाणी ब- महिलांनी परत केलेल्या आहेत. त्या प महिलाच्या ब- साड्यांच्या बदल्यामध्ये आम्हाला विकास हवा आहे.
येऊन साड्या दिले.
बसली होती बाहेर अंधारातच, तरी तिथे येऊन साड्या दिल्या. त्या लाईट आहे का म्हणलं पहिले झपाट्याला आधी आले आले मी तर तिथं त्यांना माहित आहे का? हा,
घरात पाणी
घरात पाणी सगळ्या शिरतय आमच्या पाक. रात्रीत धरून दरा दरा वडूनच दाखवलंय मी पण रात्री. हा, रात्रीत दाखवलंय. ते तिथं टाकल्या कुठल्या नळ्या गाडून आणलेल्या ना आमच्या उकरल्या टाकल्या तर मला केर टाका येत नाही.
तर पाऊस पडलेला होता काय, तिथून जाताना जे पाय घसरला, पडलो, सगळं चिखलानं भरलो काय. तसाच मी गार्डनला गेलो, दुकानातून सामान घ्यायला, सामान तसंच घेऊन आलो चिखलात भरून काय.
कुठं पडला होता तुम्ही?
तोंडाला लागत.
शिंदे डॉक्टरच्या इथे.
कुठं लागले तुम्हाला?
हे काय इथे.
तुमची मागणी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.